हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी इथं सँडविच करून दाखवणार आहे. त्यासाठी इथं उकडून घेतलेले बटाटे खिसणीने व्यवस्थित असं खिसून घेतलेले आहे. त्यानंतर टमाटे अशा पद्धतीने गोल गोल चिरून घेत आहे. टमाटा आणि कांदा अशाच पद्धतीनं चिरून घ्यायचं, पातळ पातळ याचे काप करून घ्यायचे आहेत. सँडविच करण्याचे खूप वेगळे वेगळे पद्धत आहेत, पण माझ्या घरात हे अशा पद्धतीनं केलेलं सँडविच सगळ्यांना खूप आवडतं. हे कांद्याचे स्लाइस असं वेगळं वेगळं करून घेत आहे. आता ह्या खिसलेल्या बटाट्यामध्ये लाल तिखट, मीठ, धने जिरे पावडर घालून व्यवस्थित कालवून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. आता हे बटाट्याचं केलेलं मिश्रण आपण अशा पद्धतीने ब्रेडला लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित जाडसर असं लावून घ्यायचं. त्यावर हे पातळ पातळ कट केलेले टमाटे, कांदे लावून घेत आहे आणि त्यावर वरून थोडंसं लाल तिखट आणि मीठचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते घालून घेणार आहे. वरून दुसरं ब्रेड ठेवून घ्यायचं. आता याला तव्यावर थोडंसं बटर घालून व्यवस्थित असं शेकून घेणार आहे. जर तुम्हाला बटर घालायचं नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण बटर लावल्यानं सँडविच अगदी कुरकुरीत होतो, त्यामुळं बटर लावा, छान लागेल. अशा पद्धतीने ताटाने वरून प्रेस केलं की जरी सँडविच मशीन नसेल तरी तव्यावर अगदी मशीनमध्ये होतो तसाच सँडविच तयार होईल. जर तुम्हाला बटाट्याच्या मिश्रणाचा वापर नाही करायचा आहे तर अशा पद्धतीनं नुसतं कांदा टमाटा लावून वरून थोडंसं मिरची पावडर घालून अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सँडविच करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीनं पटकन असं होणारं हे सँडविच आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग कुरकुरीत असं सँडविच तयार आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.